आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल नवी दिल्ली इथं श्रम मंत्रालयात सक्तवसुली अधिकारी म्हणून नियुक्त झालेल्या चौतीस उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान केली. निवड झालेल्या उमेदवारांचं अभिनंदन करून डॉक्टर मांडवीय यांनी कामगारांच्या कल्याणासाठी परिश्रम करण्याचं आणि कामगार कायद्याच्या पालनाकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल रात्री वॉशिंग्टन डी सी इथं अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिव्हान यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी भारत अमेरिकेतल्या धोरणात्मक भागीदारीच्या प्रगतीवर आणि सध्याच्या प्रादेशिक तसंच जागतिक घडामोडींवर चर्चा केली. नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांसाठी मनपाद्वारे मालमत्ता कर सवलत योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकतीस डिसेंबरपर्यंत चालू वर्षाचे पूर्ण मालमत्ता कर ऑनलाईनरित्या भरल्यास दहा टक्के सूट दिली जाणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत ही योजना सुरू असून या कालावधीमध्ये आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मालमत्ता कराची चालू वर्षाची पूर्ण रक्कम एकमुश्त ऑनलाईन माध्यमातून नागपूर महानगरपालिका निधीत जमा करणाऱ्या मालमत्ताधारकाला कर रकमेत दहा टक्के सूट दिली जाणार आहे. याशिवाय ऑफलाईन माध्यमातून कर भरणाऱ्या मालमत्ताधारकाला पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं धरमपेठ झोनमधील सर्व प्रभागांमध्ये स्वच्छता जनजागृती अभियान राबवण्यात आलं. नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व समजावून देणं आणि समाजात स्वच्छतेची चांगली सवय रुजवणं या उद्देशानं संपूर्ण शहरात हे अभियान राबवण्यात येत आहे. मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनात धरमपेठ झोनमध्ये राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात विविध उपक्रम घेण्यात आले. धरमपेठ झोनमधील स्वच्छता जनजागृती अभियानामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी, स्थानिक नागरिक आणि मनपा कर्मचारी सहभागी झाले. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील तीन सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना भारतीय संघानं पाच गडी राखून जिंकला. नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारण्याचा निर्णय वेस्ट इंडिज संघानं घेतला होता. अवघ्या एकशे बासष्ट धावांवर वेस्ट इंडिजचा डाव संपुष्टात आला. भारताकडून दीप्ती शर्मानं तीस धावा देत सहा बळी टिपले, तर रेणुका सिंगनं चार खेळाडू बाद केले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.